उद्या तर कोणाला कायच आहे ते.
काय?
हम्म.
पाऊस का कोण? रविवारची.
रविवार, सोमवार, मंगळवार,
इकडं.
गुरुवार.
आंगडं घालायचं. जा. ऐकलं नाही. चालू आंगडं घालून चाल जाऊ आपण.
औ बाबाला घाल लागला, बाबाला घालला बाबाले.
तर त्याच्या गळ्यात काय काढ ना गळ्यातलं.
हं?
त्याच्या दप्तर याच्यातूनच नाही.
बाबा जोड दे हं?
मोबाईलच्या खिशात फायटर नव्हता का टाक्यात?
बाबा जोड दे, बाबा जोड दे, बाबा जोड.
काढू नको ना ते आता. ते थोडा रातचे दिसते का त्याला सुद्धा उगीच गमावलं. ऐकत नाही ते.
काय
आता रातचे दिसते का ते?
काय
व्हिडिओ काढायला लागले ना. लाईट दिसते का नाही?
हे पहा, आम्ही आम्ही किती गर्दा झाला आमचा. मी आता इकून इकून भांड्याचं मांडलं आहे इकून हे खिडकी नेते ना.
नाही काय आता?
आणि चला मग घ्या या पोराला, चला चला का रे, चाल चाल घ्या चल.
धर.
मला पाकिट घेतलं का? हं?
मग काय माहित होतं काय बरं. धर.
ए उय हर्षू जरा तुला चिकू जर चिकू. हं थांब. हं, खाय खाय.
त्याच्यात काहीच फरक नाही.
<laughs>
देतो काय?
मी काय खाऊ?
खायचं ना.
<laughs>
गोळ्या खाल्ल्या नव्हत्या दोन.
हम्म.
बा जेवण केलं का नाही की दोनच तरी चेष्टा देत जा.
चाललो ना गा.
नाही व दररोज म्हणायली दररोज.
हा, दररोज शेतपालू करायचे पण करत नाही बाय तुला. काय जेवण करतात आणि शेतपालू करायचे.
लोक शहरात काय करतात आई? जेवण करतात आणि हिंडायला जातात.
नाही पण शहराला नाहीत ना
हां, धरे धरे. हां.
मग खेड्यातले का?
वगैरे काय.
हम्म. चला.
चल घे पोत. अरे
ये पोत्याला का? थांब रे.
त्याला घ्यायचं काम नाही बापू त्याले.
गुंड्या लावल्या पोते.
थांब.
पोत्याच्या गुंड्याला.
बोला, गुंड्या लाव का? थांब, गुंड्या लावते. आपण गार्डन मध्ये जाऊ. तू येतं का? पण मला पाकिट पाहू दे ना.
पाकिट दिले बाबा इथं.
पाकिटात काय आता तुया?
सुपारी कुठे आहे?
सुपारी आहे.
मग काय?
थांब रे पोरा. तुमचं ते कुठे डबा हो?
कोणतं?
त्यो.
हे काय?
अ?
आई चालली फिरायले. आई फिरायला चालली. बाय बाय आई.
Bye bye. Bye bye.
कवरकच करते आपली माय.
काय?
ते सुपारीचं.
म्हणजे?
निघणं वली ना.
हा पण.
पाणी बाबा तर तुम्ही.
नाही बा. जरे.
या पोरात देऊ नको सुपारी.
हं?
मग बिस्किटच मध्ये टाकत होतं.
कसं?
खाल्लं त्यानं, असं केलं.
मग हो?
त्यानंच केलं हे खाली, मग आणलं त्यानं. असं करत जात आणि मग त्यानंच काढलं. म्हणून म्हणतो सुपारी देऊ नको. ते असं न असं न असं न असं करू करू.
हा, चालेल. सुपारी खाऊ काहीच नाही, मी मोठा खाडाले ना. ते पाय.
मग लय वाटो बिचारे, आम्ही थांबलो तिथं. गाडी आली गेट जवळ म्हणून.
हा.
लय वाटो मग म्हणलं ते ब- काय करायला लागलं दिवस असं म्हणणं म्हणून येतच नसेल लावून. मग आम्ही चाललो. ते बोंड केली पण चालू गाडी बरं चालू. मग पाय नव्हतं चाक जात होतं मग पाय. असं इथलं तिकडं जागा होती एवढीशी.
कोणती कशाची गाडी?
जिपकार होती ना.
मग तुम्ही समजून का गाडी कशाला तू कोण समजता का?
चल. ते नसतात बाई, जाऊ देत आप.
चालेल धरे. ठेवू दे का मारून दे. होय बाबा.
मामा तरी ते पोरगं पडलं. सुपारी दे की मग तुम्हाला.
नाही.
माझ्या एवढं सुपारीचं पान.
हाय सांगते आता उपसू नको.
त्याच्यात बाई सुपारी आहे, अडकीत आहे.
हां.
पाणी टाकू नको, मन होते असं खाते माणसं एखाद्या बाजू.
काय?
काय बाय मा माग पानं आणले तर चक हे झाले मग.
हा झालं बा, म्हातारे झाले बाबा, लावलं.
लावला होता तिकडे मग.
डॉक्टर ना चांगले ते का आड करू का? हा काय काय तिकडे मागवा ना.
याला.
दात पडत तमाख सुपारी ना. थांब रे ए छोऱ्या. हे घ्यावे याले ह्याच्यात लिफ्टमध्ये होतो त्याच्या हाती हाती धरण त्यात हात धरण. लिफ्टमध्ये होतो म्हणून कानी रेंज धरली नाही. हे पहा.
आलं का?
काय म्हणतात, चमचा नाही का आणला? चष्मा आणला.
चारच राहिलो मग अजून सत्त्याण्णव होते.
ते म्हणून काय आले म्हणलं, हे काय आलं?
चल. काय करता मग?
हादर हादर. काय करता म्हणते मग, काय करतात म्हणतात? हा काय खोलाले? अहो इकडं सांगा ना जराशा जोड्यानं.
अहो ती म्हणते काय करता, चिकू खाऊ लागली. तू तू म्हणता का मग चिकू खा.
हां चल. लेकराले चिकू आणले होते, लेकरं खाऊ लागले. मुलासाठी पुतण्यासाठी आणलं तर या नातवासाठी. आता चालला आम्ही गार्डनला फिरायला. आम्ही त्याच्यात होतो ना, लिपमध्ये होतो म्हणून का नाही रेंज गेली होती म्हणून त्याच्यामुळं.
का याला चप्पल नाही आणली का नाही?
चल ते जाऊ चला.
हा वा काटा मोडल वा, काटा मोडल वा. काटा नाही तेच मोडायचं कुठे तार गीर
चप्पल नाही आणली का ते?
द्याल नाही व घाय घाय मध्ये.
अरे चप्पल आणली नाही.
बूट बूट ज्यूस ज्यूस काय म्हणतात बा ज्यूस, बुटका ज्यूस म्हणतात ते. मला नाही बापा येत. चाललो आता आम्ही गार्डनात थोडं बसायला. लिपत बसलो तर लिपत नाही, <clears throat> रेंजच नव्हती, मग बंद पडला म्हणून गेले का गेले ना आता डबल आले. चाललो आम्ही फिरायला चाललो आता, फिरायला चाललो गार्डन मध्ये. हे पहा का गार्डन मध्ये ना, गार्डन मध्ये चाललोय आम्ही आता. इथं थोडासा गॅप पडलेला आहे. आपा दुकान आहे, हे दुकान बिल्डिंग पहा आहे. शिल्पा शिल्पा बिल्डिंग आहे ना, त्यांचा उजीर पहा की किती भारी पडतील, जरद दिसते शिल्पा बिल्डिंग. हवा ते शिल्पा बिल्डिंगचं नाव ला जरद.
बापरे, आम्ही बाहेर येऊन बसलोय. अंदर येता का इथं बसताय? हा, अंदर येता का इथं बसता? हो, इथंच आहे ना. आता टाईम आहे गार्डन सिटी वाजायचा, गार्डन बंद व्हायचा टाईम आहे.
घे त्याला बोल.
बापा पडते पोरक, बाबा पडते पडते पडते. हे आमचा नातू, हे आमच्या घरचे बसलेले आहे. इथं वर शिल्पाचं नाव आहे. किती पा भारी आहे तिथून. याचा उजीड लाल जरद, इकडे लाल जरद पडतो या बिल्डिंगीत. हे इकडं लोक आहेत आहेत. हे बंद होणार आहे म्हणून आम्ही इथं बसलेलो आहोत. ह्या बाया बाया दादा ताई बसेल आहेत. अंदर म्हणजे अंदर मध्ये बिल्डिंगच्या त्याच्या गार्डनच्या. आता सुटणार आहे म्हणून दहा वाजायला, दहा वाजता कंप्लीट सुटते म्हणून आम्ही जात नाही. पाय कुठे जाऊन बसला आमच्याजवळ, इथं इथं बसला नाही, इथं जाऊन बसला आहे. त्याला खटपटी हे. इकडं बाय, इकडं पडशील होय. चटकन होय, चटकन इकडे ये. आलाय का? टोप्या टोप्या नाही डोक्याले का काय मच्छर चावतात ना. हे चाल चाल तू चाल इकडे पाय, इकडे ये, पडशीन पडशीन.
पाय नातू कसं आहे. पा बाय बाय करते. बाय बाय कर, बाय बाय कर, बाय बाय कर ना. हर्षू बाय बाय कर, कर ना बाय बाय, बाय बाय कर, बाय बाय. पोरा हर्षू बाय बाय कर, bye bye, bye bye, bye bye, bye bye Sameer. हे उमेश, उमेश ते हर्षू बाय बाय. आला का? Bye bye, bye bye. मग आणा ना, मच्छर असतील त्याच्यावर असे आणा ना.
झाला असेल दिवसानंतर कर.
काय
अंधारात तेवढं दिसत नाही पाहत. ते किती एकच आहे काय काय किती एक
नाही ना, तीन तीन
काय
नाही पाच आठ पाच. चाल इकडे चाल, चल पाय स उमेश पाय. हे समीर, हे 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 हर्षू, हर्षू बाय बाय कर रे हर्षू. हम्म.
दे.
आमचा हर्षू, आमचा हर्षू कसा गोत्ती चतमध्ये राहती.
हर्षू, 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 हर्षू.